विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल नामात होऊनिया दंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग. विठ्ठल नामात होऊनिया दंग.
आषाढी वारीच्या निमित्ताने गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर यांचे 'विठ्ठल नामात होऊनिया दंग' हे गीत प्रेक्षकांच्या भेटीला. विठ्ठल नामात होऊनिया दंगचा वारीमध्ये सहभागी होऊन प्रचार प्रसार करणार गायक स्वरूप भाळवणकर. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यांचे 'विठ्ठल नामात होऊनिया दंग' हे गीत आषाढी वारीच्या निमित्ताने प्रदर्शित होत आहे. या गीताचे संगीत व गायन स्वरूप भाळवणकर यांनी केले आहे. वारी निमित्ताने आम्ही केवळ गाणे प्रदर्शित करत नसून 'विठ्ठल नामात होऊनिया दंग' या गाण्याचा प्रचार प्रसार प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी होऊन प्रचार प्रसार करणार असल्याची माहिती गायक स्वरूप भाळवणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला स्वरूप भाळवणकर, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले, भाजप कोथरूड दक्षिण विभागाचे सरचिटणीस व उद्योजक गिरीश खत्री, सोनू म्युझिक कंपनीचे संचालक मारुती चव्हाण, नटीने मारली मिठी गीत फेम अभिनेते व दिग्दर्शक प्रकाश धिंडले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर म्हणाले की, मी मूळचा पंढरपूरचा आहे. घरात कीर्तनाची परंपरा, यामुळे लहानपणापासूनच मला भक्ती संगीताची आवड आहे. खरं म्हणजे सध्या मी बॉलिवूड व व्यावसायिक संगीताच्या क्षेत्रात कार्यरत आहे. तरीही माझी स्वतःची आवड ही आध्यात्मिक अभंग व कीर्तन हेच आहे. मी विठ्ठल नामाचा होऊनिया दंग हे गाणे केले नाही तर पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होऊन या गाण्याचा प्रचार करणार आहे. माझी वैयक्तिक आवड आध्यात्मिक अभंग व कीर्तन हेच आहे. त्यामुळे वेगळ्या आपुलकीने हे गाणे केले आहे. विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीताचे गायन व संगीत स्वरूप भाळवणकर यांनी केले असून संजना अरुण यांनी त्यांच्यासोबत सहगायन केले आहे.
ज्येष्ठ पार्श्वगायिका आशा भोसले, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबत काम केलेल्या सचिन धामणकर यांनी या गीतासाठी रिदम अरेंजर म्हणून काम केले आहे. तसेच मिलिंद वानखेडे यांनी या गीतासाठी संगीत संयोजक म्हणून काम केले आहे. स्वरूप भाळवणकर यांनी बालपणापासून आजीच्या मुखातून विठ्ठल नामाच्या ओव्या, अभंग ऐकले. याच पार्श्वभूमीवरून त्यांचं विठोबाशी जडलेलं आत्मीय नातं या गीतात उमटतं. त्यांनी म्हटलेले हे गीत केवळ पार्श्वगायन नाही, तर त्यांच्या हृदयातून उमटलेली भक्तिरसात न्हालेली गाथा आहे, जी दरवर्षी लाखोंच्या पावलांनी पंढरपूरच्या वारीत उतरते. या भक्तिगीतात पारंपरिक भक्तिभाव व आधुनिक संगीताचा सुरेल संगम साधण्यात आला आहे. हे गीत अनेरा एंटरटेनमेंट या त्यांच्या मातापित्यांच्या सेवानिवृत्त ACP आनंद भाळवणकर व मुख्याध्यापिका अंजली भाळवणकर यांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या संस्थेच्या माध्यमातून प्रदर्शित होत आहे. संस्थेचा उद्देश म्हणजे नवोदित कलाकारांना संधी देणे व अस्सल प्रतिभेला व्यासपीठ मिळवून देणे हा आहे. स्वरूप भाळवणकर यांनी आजवर हिंदी चित्रपटसृष्टीतील एक रिश्ता, मराठी चित्रपट क्षेत्रातील क्लासमेट, शुभमंगल सावधान यासारख्या 15पेक्षा अधिक हिंदी व मराठी चित्रपटांसाठी पार्श्वगायन केले आहे. त्यांनी पद्मविभूषण उस्ताद गुलाम मुस्तफा खान यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतले आहे. बॉलिवूडचे पार्श्वगायक सुदेश भोसले, उस्ताद तौफिक कुरेशी, बली ब्रह्मभट्ट, विनोदी अभिनेते जॉनी लिव्हर यांसारख्या मान्यवरांकडून मार्गदर्शन घेतले आहे. लोकप्रिय गीतकार कुमार हेही त्यांचे मार्गदर्शक आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle. आमच्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you.
राहू तुझी छाया निर्गुण निराकारा, राहू तुझी छाया निर्गुण निराकारा, माझ्या विठुराया रखुमाईवरा. राहू तुझी छाया निर्गुण निराकारा, माझ्या विठुराया रखुमाईवरा, माझ्या विठुराया रखुमाईवरा, माझ्या विठुराया रखुमाईवरा.
रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला.
विठ्ठल नामात होऊनिया दंग, हो विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग. विठ्ठल नामात होऊनिया दंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग. भक्त जन म्हणे जगण्याचे बळ, भक्त जन म्हणे जगण्याचे बळ, तुझ्यामुळे मिळ, तुझ्यामुळे मिळ माय बाप. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. विठ्ठल विठ्ठल नामात, विठ्ठल नामात, विठ्ठल नामात होऊनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पांडुरंग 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 पांडुरंग.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, आज आमचे मित्र ज्येष्ठ संगीतकार गायक स्वरूपजी भाळवणकर यांच्या विठ्ठल नामात या अभंगाचं प्रकाशन आज पुण्यामध्ये झालं, लोकार्पण झालं. निश्चितच आपण पाहिले त्यांनी हिंदी मराठीमध्ये अतिशय मोठी मोठी गाणी गायलेली आहेत. आज त्यांच्या माध्यमातून एक चांगलं आध्यात्मिक अभंग आणि वारीचं जो आता वातावरण चालू आहे, आजच वारीला प्रारंभ होतो आहे, या माध्यमातून दरवर्षी ते विठ्ठलावर एक अभंग सादर करणार आहेत आणि आमचे मित्र सुभाष परदेशी यांच्या सुमित कॅसेटच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत आहे. निश्चितच आम्हाला आनंद आहे. अशा चांगल्या चांगल्या कलाकृती स्वरूपजी यांच्या हातून तयार व्हाव्यात, त्यांच्याकडून चांगलं गीतलेखन व्हावं, अभंग लेखन व्हावं, ती स्वरबद्ध आणि गायन त्यांच्यामार्फत व्हावं आणि आमच्यासारख्या श्रोत्यांना त्याचा आनंद घेता यावा एवढीच मी अपेक्षा करतो विठ्ठलचरणी. आणि या त्यांच्या अभंगाला अतिशय यश मिळो, त्यांच्या कलाकृतींना यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि चित्रपट महामंडळातर्फे त्यांना शुभेच्छा. Thank you, all the best.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आज आम्ही विठ्ठल नामात होऊनिया दंग हा अभंगचं लोकार्पण केलेलं आहे, जे सुमित म्युझिक च्या यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा, ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात या गाण्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या.
कुठलं गाणं अभंग सुचलेलं, लिरिक्स सुचले ते तुम्हाला? लिरिक्स सुचले, लिरिक्स कुठनं आले?
लिरिक्स, हां, या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत वैशाली संजय जाधव यांनी आणि मला संगीत संयोजन ज्यांनी केले आहेत ते आशा भोसलेजी आणि लक्ष्मीकांत प्यारेलालजींसोबत जुने रिदम अरेंजर सचिन धामणकर, ज्यांचं फेमस बिलांची नागिन निघाणी जे गाणं आहे बिलांची नागिन, त्या गाण्यात पण त्यांचं रिदम अरेंजमेंट आहे. खूप असे गुणी रिदम अरेंजर त्यात आहेत. त्याचसोबत मिलिंद वानखेडे पण आहेत. अशी आमची संपूर्ण टीम आहे. आणि फिमेल जी गायिका आहे ती संजना अरुण, एक युवा उभरती हुई आर्टिस्ट आहे. तिला मी जसं अनेरा एंटरटेनमेंट जो माझा चॅनल आहे, जो माझ्या आईवडिलांनी प्रेरणा देऊन सुरू केला आहे, त्यात आम्ही हा एक अशी मोहीम केली आहे की दर कुठल्याही नवीन गाण्यामध्ये एक नवीन कलाकाराला चान्स द्यावा, तसा या गाण्यामध्ये तिला आम्ही संधी दिलेली आहे.
हे गाणं जे परफॉर्म केलं संधी त्याबद्दल थोडं सांगा.
हे गाणं आम्ही 9 तारखेला संत पूजन जे सरांनी, खत्री सरांनी ऑर्गनाईज केलं होतं, ज्यामध्ये ह्याच्यापेक्षा छान अपॉर्च्युनिटी एक आध्यात्मिक अभंग आणि ते पण विठ्ठलाचं अभंगला मिळू शकत नव्हती, मी नक्कीच सांगू शकतो. कारण सगळे सरांनी जर सांगितलं तसे सगळे महारथी तिथे उपस्थित होते, पाद्यपूजन होतं आणि एक आध्यात्मिक असं वातावरण होतं, तिथे मी गाणं परफॉर्म केलं.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग म्हणतो आपण, त्यांच्याबद्दल, त्यांच्याविषयी म्हणजे त्यांच्यावर बनवलेले असे अनेक अभंग आहेत, शेकडो हजारो अभंग आहेत. तर आपल्या ह्याच्यात असं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे हे याच्याबद्दल आपण काय बोलू सांगू शकतो?
म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण अभंगापेक्षा माझी इच्छा की असं काहीतरी करणं हेच, कारण सध्या त्या माहोलमध्ये जगजीत सिंगपेक्षा हनी सिंगचे जास्त फॅन आहेत, तर अशा माहोलमध्ये आपण जर त्या आपल्या परंपरेला ला विचार करून जर काही करत असो, तेच ह्या गाण्या त्याच गोष्टीचा वैशिष्ट्य आहे. तर मोठमोठे भारतरत्न भीमसेनजींपासनं, लताजींपासनं, आपल्या सुरेश वाडकरजी सगळ्यांनी केलेलं आहे. तर मी तर खूप छोटा खिलाडी आहे, परंतु इच्छा जी आहे ती मोठी आहे आणि हेच वैशिष्ट्य आहे या अभंगाचं.
आपण गुरुस्थान कोणाला देता?
माझे उस्ताद पद्मविभूषण गुलाम मुस्तफा खान, जे सोनू, शान, AR Rahman, Hariharan ह्या सगळ्यांचे गुरु आहेत. आणि मला गर्वाने सांगावं असं वाटतं की त्यांना महाराष्ट्राकडनं पद्मविभूषण मिळालं आणि त्यांचा मराठी शिष्य मीच आहे असं सांगायला हरकत नाही.
कृतज्ञ तुझा मी कृतज्ञ माय विठुराया, माय विठुराया. विठ्ठल नामात, विठ्ठल नामात, विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग. विठ्ठल नामात होऊनिया दंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग.